मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभाग यांच्या विभागाने दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय, ज्यामध्ये जे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार दिव्यांग आरक्षणाअंतर्गत राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय व इतर सर्व संस्थांमध्ये विविध पदभरतीसाठी दिव्यांगाचे वैश्विक ओळखपत्र अनिवार्य करण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलंय ते आपण आता थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दिव्यांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळामधील कलम चौतीस अन्वये लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना शासन सेवेत प्रवेशासाठी दिव्यांगत्वाच्या आधारे निश्चित केलेल्या पाच गटांपैकी गट अ, ब, क साठी प्रत्येकी एक टक्का आणि गट ड व ई साठी एक टक्का याप्रमाणे चार टक्के आरक्षण असून सरळ सेवा भरतीमध्ये लाक्षणिक दिव्यांगत्व असणाऱ्या सर्व संवर्गासाठी रिक्त पदाच्या चार टक्के पदे हे दिव्यांग व्यक्तींसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट ड.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.